नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Kharade, Mahesh Kharade official या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हे चॅनल आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत आमचं गाऱ्हाणं, आमचं म्हणणं, आमचा विचार कसा पोचेल यासाठी आपले आपलंही सहकार्य करा अशा पद्धतीची विनंती करतो. खरं तर मनोजदादा जरांगे पाटील यांचं मराठा आरक्ष समाजाला आरक्षण मिळावं हे आंदोलन एकोणतीस ऑगस्टपासून सुरू होतं. म्हणजे आज पाचव्या दिवशी त्या आंदोलनाची सांगता झाली आणि आंदोलनाची सांगता झाल्यानंतर निश्चितपणानं हे आंदोलन यशस्वी झालं, ह्या आंदोलनाचा विजय झाला की हा हे आंदोलन अयशस्वी झालं. ह्या आंदोलनाचा विजय म्हणायचं की हे हे आंदोलन तहात हारलं अशा पद्धतीचं त्याचं वर्णन करायचं याबाबतची संदिग्धता माझ्या मनामध्ये कायम आहे. कारण का या आंदोलनाची प्रमुख मागणी अशी होती की राज्यातल्या सरसकट मराठ्यांना ओबीसीमध्ये समाविष्ट करा आणि या राज्यातल्या सरसकट ओबीसींना जोपर्यंत राज्यातल्या सरसकट मराठ्यांना जोपर्यंत ओबीसीमध्ये समाविष्ट केलं जात नाही तोपर्यंत मी मुंबईमधनं हलणार नाही. एक तर या ठिकाणावर माझी अंत्ययात्रा निघेल किंवा विजय यात्रा निघेल अशा पद्धतीची घोषणा मर जरांगे पाटील यांनी केली होती. मात्र मराठा समाजाचा सरसकट ओबीसीमध्ये समाविष्ट झाला का? तर निश्चितपणानं मराठा समाजाचा सरसकट ओबीसीमध्ये समावेश झालेला नाही. म्हणजे हे आंदोलन आंदोलनाची जी प्रमुख मागणी होती ती मान्य झाली का? तर त्या या आंदोलनाची प्रमुख मागणी मान्य झालेली नाही, हे वास्तव आहे. आता कोणत्याही आंदोलनाच्या शंभर टक्के मागण्या मान्य होत नाहीत हेही वास्तव आपल्याला स्वीकारावं लागेल. कारण आंदोलनामध्ये चर्चेच्या फेऱ्या असतात, कुठंतरी आंदोलन पुढं पाठीमागं करावं लागतं. दोन मागण्या मान्य झाल्या तर एखादी मागणी मान्य होत नाही किंवा चार मागण्या मान्य झाल्या तर चार मागण्या मान्य होत नाही, हे वास्तव आंदोलनाचं असतं, हे आपल्याला कायमपणे स्वीकारावं लागतं. त्यामुळे या आंदोलनाची प्रमुख मागणी मान्य झालेली नसली तर अन्य मागण्या ज्या मान्य झालेल्या आहेत त्या तरी पुरेशा आहेत का, याचाही आपल्याला साकल्यानं विचार करण्याची आवश्यकता आहे. खरं तर भावानो, एकोणतीस ऑगस्ट रोजी सुरू झालेल्या या आंदोलनाकडं चार दिवस महाराष्ट्र सरकारनं ढुंकून सुद्धा बघितलं नाही. महाराष्ट्रातला एकही मंत्री या आंदोलनाच्या आंदोलकाशी चर्चा करायला नाही. संदीप शिंदे जे मराठा आरक्षण समितीचे न्यायमूर्ती किंवा अध्यक्ष आहेत तेच या सगळ्या आंदोलकाशी चर्चा करत होते. आज मात्र महाराष्ट्राचं अर्ध मंत्रिमंडळ या आंदोलकाशी चर्चा करायला आलं. याचं कारण काय? याचं माझ्या दृष्टीनं विचार केला तर खरं तर उच्च न्यायालय हे सरकारची भूमिका पार पाडताना दिसत होतं. उच्च न्यायालय हे सरकारची भूमिका पार पाडताना दिसत होतं. काल अतिशय खालच्या पातळीवरती उच्च न्यायालयानं या आंदोलनाविषयी आंदोलनाविषयी मतं व्यक्त केली होती आणि आज कोणत्याही परिस्थितीमध्ये मुंबईतनं सगळ्या आंदोलकांना हाकलून लावा अशा पद्धतीचा आदेश करण्याच्या मनस्थितीत उच्च न्यायालय होतं. त्यामुळे आंदोलनकर्त्यांच्यावरती एक मोठा दबाव किंवा मनोज जरांगे पाटील यांच्यावरती एक मोठा दबाव होता. आंदोलनाचा किंवा उच्च न्यायालयाचा आदेश झाला आणि उच्च न्यायालयानं सांगितलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये सर्व आंदोलकांना मुंबईतनं हाकलून लावा, तर आंदोलकांना किंवा आंदोलनाला काहीही हातामध्ये पदरामध्ये न घेता माघारी परतावं लागेल. आणि मग एवढं मोठं आंदोलन अयशस्वी होऊन माघारी परतायचं का, हा जरांगे पाटील यांच्यासमोर यक्षप्रश्न असेल. आणि अशा पद्धतीनं न्यायालयाच्या मार्फत ह्या आंदोलनाला खिंडीत गाठल्यानंतर सरकार चर्चेची दारं खुली करून चर्चेसाठी आज पाचव्या दिवशी आलं. आता जरांग्यांच्या पाटलांच्या समोर एकच प्रश्न होता, शंभर टक्के मागण्या मान्य झाल्या नाही तरी हातात काहीच नाही मिळालं, आंबा मिळाला नाही तर पाला घेऊन तरी पडावं, हीच त्यांची भूमिका असावी असं मला वाटतंय. त्यामुळे तसं हैदराबाद गॅझेट संदर्भातला जी आर आर सरकारनं काढला. खरं तर हैदराबाद गॅझेटनुसारच महाराष्ट्रातल्या आत्तापर्यंत ज्यांना ज्यांना कुणबी दाखले मिळालेले आहेत त्या कुणबी म्हणजे मराठा समाजातल्या कुणबी दाखले असणाऱ्या किंवा कुणबी कागदपत्रे असणाऱ्या मराठ्यांना ओबीसीचे दाखले मिळालेले आहेत. साधारणतः दोन ते अडीच लाख मराठ्यांना अशा पद्धतीचे दाखले आत्तापर्यंत मिळालेले आहेत. मग आत्ताच प्रश्न Hyderabad gazette, Satara gazette, Aundh gazette हा काय प्रकार आहे याबाबतही अनेक अनेकांना साशंकता आहे. खरं तर गॅझेट हा प्रकार म्हणजे ब्रिटिश ज्यावेळी महाराष्ट्रावरती देशावरती राज्य करत होते त्यावेळी ब्रिटिशांनी एकोणीसशे अठराशे एक्क्याऐंशी साली भारताची पहिली जना जनगणना केली आणि त्यानंतर प्रत्येक जिल्ह्याचा प्रत्येक जिल्ह्याचा प्रत्येक राज्याचा आणि देशाचा व्यवस्थित ग्राउंड पातळीवरती जाऊन अभ्यास केला आणि कोणत्या जिल्ह्याची काय वैशिष्ट्य आहेत, त्या जिल्ह्यामध्ये कोण लोकसंख्या किती आहे, म्हणजे मराठा किती आहेत, कुणबी किती आहेत, चांभार किती आहेत, लोहार किती आहेत, दलित किती आहेत, धनगर किती आहेत, लिंगायत किती आहेत, याचा अभ्यास केला आणि त्यासाठी हंटर कमी जो हंटर कमिशन आपण म्हणतो त्या हंटर साहेबांची त्यासाठी नियुक्ती करण्यात आलेली होती. आणि या हंटरनी देशभरातल्या त्यांच्या नेतृत्वाखाली देशाचा अभ्यास केला, जिल्ह्यांचा अभ्यास केला आणि त्याची सविस्तर त्याचा सविस्तर वृत्तांत लिहून ठेवला आणि त्या वृत्तांतालाच गॅझेट असं म्हटलं जातं. आता हैदराबाद गॅझेट काय आहे, तर हैदराबाद हैदराबाद गॅझेटमध्ये किंवा हैदराबाद संस्थानामध्ये मराठवाड्यातले परभणी, नांदेड, उस्मानाबाद, औरंगाबाद, जालना हे जिल्हे येतात आणि मग आजच्या हैदराबाद आणि तेलंगणा, कर्नाटकमधला काही भाग या हैदराबाद संस्थानामध्ये येत होता. आणि मग त्या हैदराबाद गॅजेटमध्ये साधारणतः अशा नोंदी आहेत की सोळा लाख पन्नास हजार म्हणजे एकोण अठराशे एक्क्याऐंशीच्या जनगणना जनगणनेनुसार सोळा लाख एकोणसाठ हजार या हैदराबाद संस्थानामध्ये कुणबी आहेत आणि तीन लाख अठ्ठावन्न हजार या हैदराबाद संस्थानामध्ये मराठा आहेत. म्हणजे काही अभ्यासकांचं असं म्हणणं आहे की या हैदराबाद गॅजेटमध्ये, हैदराबाद गॅजेट म्हणजे ब्रिटिशांचंच गॅजेट, तर या ब्रिटिशांच्या गॅजेटमध्ये स्पष्टपणे काही ठिकाणी मराठा आणि कुणबी असा भेद केलेला आहे आणि त्यानुसार कुणब्यांची लोकसंख्या ही हैदराबाद गॅजेटमध्ये किंवा हैदराबाद संस्थानामध्ये साडेसोळा लाखाच्या आसपास होती आणि मराठ्यांची लोकसंख्या ही साडेतीन लाखाच्या आसपास होती. आता काही लोकांचं, काही अभ्यासकांचं असं मत आहे की मराठा आणि कुणबी अशी वेगळी लोकसंख्येची गणना इंग्रजांनी केलेलीच नाही किंवा त्या हैदराबाद गॅजेटमध्ये तशी नोंदच नाही. जी काय नोंद आहे ती मराठा कुणबी अशी आहे. म्हणजे मराठा हा शब्द आहे आणि कुणबी हाही शब्द आहे, त्यामुळे दोन्ही शब्द आहेत असं काही अभ्यासकांचं मत आहे. तर विश्वास पाटील सारख्या काही अभ्यासकांचं असं मत आहे की त्यामध्ये ब्रिटिश गॅजेटमध्ये किंवा हैदराबाद गॅजेटमध्ये स्पष्टपणे मराठा आणि कुणबी अशी लोकस असं लोकसंख्येची विभागणी आहे. म्हणजे साधारणतः साडेतीन लाख मराठा जर हैदराबाद संस्थानामध्ये एकोण अठराशे एक्क्याऐंशीच्या जनगणनेनुसार दिसत होते तर त्याच्या साधारणतः साडेचार पाच पट ही लोकसंख्या कुणब्यांची होती, कुणबी मराठ्यांची होती. मात्र काही अभ्यासकांच्या मते मराठा कुणब्याची स्पष्ट विभागणी न करता मराठा कुणबी लोकसंख्याच त्यामध्ये समाविष्ट केलेली आहे, त्यामुळं यामध्ये दोन मतप्रवाह आहेत. आता मागच्या काही आंदोलन आंदोलनाचा धांडोळा पिटला किंवा त्या आंदोलनाचं यश आपण अधोरेखित करायचं ठरवलं तर यापूर्वीच ज्यांच्या कागदपत्रामध्ये जुन्या कागद एकोणीसशे सदुसष्टच्या पूर्वीच्या कागदपत्रामध्ये सातबाऱ्यावरती किंवा शा शासकीय कुठल्या दाखल्यावरती किंवा शाळेच्या दाखल्यावरती कुठेही कुणबी अशी जे जर नोंद असेल तर त्या संबंधित व्यक्तीला कुण कुणबी दाखला द्यायचा आणि त्याचा ओबीसीमध्ये समावेश व्हायचा. म्हणजे ही प्रक्रिया गेल्या वर्षभरापासून सुरू आहे. विशेषतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनेकांनी आपल्या जुनी नोंदी शोधलेल्या आहेत, अनेकांनी त्याचा धांडोळा घेतलेला आहे, अनेकांनी त्याचा अभ्यास केलेला आहे. पण <coughs> पश्चिम महाराष्ट्रामध्ये मात्र फार कमी प्रमाणात कुणबी नोंदी सापडताना दिसत आहेत.
मी अनेक गावामध्ये पाच, दहा, वीस, पन्नास अशा नोंदी सापडलेल्या आहेत. काही सांगली जिल्ह्यातल्या कवठेमहांकाळ तालुक्यातल्या बोरगाव गावामध्ये मात्र त्या गावात मोठ्या संख्येनं कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत, पण अशी गावं हाताच्या बोटावर मोजण्या इतपर्यंत. बाकी सगळ्यांच्या नोंदी मराठा म्हणूनच दिसत आहेत. म्हणजे याचा अर्थ सातारा गॅझेटचा अभ्यास केला किंवा औंध गॅझेटचा अभ्यास केला तरी त्यामधनं सुद्धा फार काही पश्चिम महाराष्ट्राच्या हाताला लागेल असं नाही. आणि मराठवाड्याच्या हाताला जे लागलेलं आहे ते यापूर्वीच लागलेलं आहे. मराठवाड्याच्या हाताला जे लागलेलं आहे ते यापूर्वीच लागलेलं आहे. यापूर्वीपासूनच यापूर्वीपासूनच त्या ठिकाणी कुणबी दाखला देण्याचं सुरू आहे. मोठ्या प्रमाणात मराठवाड्यामध्ये त्याच्या नोंदी सापडल्या, तशा दाखल्यांचं वितरण करण्यात आलं. आणखी कुणाच्या दाखले देता येत आहेत का या संदर्भात जी समिती संदीप माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती नेमलेली आहे ती त्याचा अभ्यास ऑलरेडी यापूर्वीपासूनच करते आहे. म्हणजे आत्ता नोंदींचं वाटप, कुणबी दाखल्यांचं वाटप ऑलरेडी झालेलं आहे. आणखी कुणाचा दाखल्यामध्ये काही दोष आहेत किंवा त्याचा कुणबीमध्ये समाविष्ट करता येतो, येणं शक्य आहे, याचा अभ्यास ऑलरेडी संदीप शिंदे समिती करतेच आहे. म्हणजे हैदराबाद गॅझेटनुसार मराठवाड्यातल्या औरंगाबाद, मराठवाडा, उस परभणी, उस्मानाबाद, जालना, बीड या जिल्ह्यामध्ये या हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी अगोदरपासूनच सुरू आहे. आज त्याचा जी आर काढला, तो जी आर काढताना सुद्धा मराठवाड्याच्या भावना किंवा मराठवाड्याचा अभ्यास त्या ठिकाणी, म्हणजे नद्या किती आहेत, डोंगर किती आहेत, याचाच याचीच मांडणी त्या जी आरमध्ये मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आलेली दिसते. मात्र ज्याची अंमलबजावणी करायची आहे त्या बाबतीतची मांडणी अगदी थोडक्या शब्दामध्ये म्हणजे केलेली आहे. म्हणजे ही फसवणूकच आहे असं माझं मत व्यक्तिशः दिसतं आहे. मात्र काळ गेला, आणखी थोड्या दिवसाने काही कालावधीनंतर सरकार आणखी कोणता जी आर काढतंय का, आणखी काही माहिती देते का, त्यानंतर चित्र स्पष्ट होईल. पण सध्या तरी संदिग्धता कायम आहे. म्हणजे मनोजदादा जरांगे जिंकले का हारले याबाबत आत्ता तरी थेट वाच्यता करता येणं शक्य नाही आणि देवेंद्र फडणवीस जिंकले का हारले याबाबतही वाच्यता करता येत नाही. मात्र सरकारनं न्यायालयाच्या आडून ह्या आंदोलनाला खिंडीत गाठून निश्चितपणानं दोन पावलं मागं घ्यायला लावलं असं माझं प्राथमिक दर्शनी मत निश्चितपणानं आहे. असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. कारण का न्यायालयानं ताशेरे ओढले नसते, न्यायालयानं आज डेडलाईन दिली नसती तर मनोज जरांगे यांना वेळ कराय किंवा विचार करायला अवधी होता. मात्र आज कोर्टानं फटकारलं असतं आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आंदोलकांना माघारी पाठवा असा आदेश दिला असता तर महाराष्ट्र सरकार म्हटलं असतं की आम्ही कुठं काय करतोय, आम्ही फक्त न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी करतोय, आम्ही कुठं काय करतोय, आम्ही तर न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी करतोय. मग मोकळ्या हातानं परतण्याऐवजी काहीतरी पदरात हातात घ्यावं म्हणून तो हैदराबाद गॅजेटचा जी आर घेतला असावा. सातारा गॅजेट, आता हैदराबाद गॅजेट तुम्ही स्वीकारताय, मग सातारा गॅजेट आणि औंध गॅजेट स्वीकारायला काय अडचण होती? तर त्यामध्ये काही कायदेशीर कायदेशीर अडचणी असायचा विषयच आहे कुठं? कारण जे ब्रिटिशांनी साधारणतः ही सगळी गॅजेट अठराशे चौऱ्याऐंशी साली अठराशे चौऱ्याऐंशी ते दोन हजार नऊ नऊ सालापर्यंत तयार करण्यात आलेली आहेत. ही सगळी गॅजेट अठराशे चौऱ्याऐंशी ते दोन हजार नऊ या सालापर्यंत करण्यात आलेली आहेत. म्हणजे याचा अर्थ हैदराबाद गॅजेट तुम्ही स्वीकारताय आणि सातारा आणि औंध गॅजेटमध्ये काही अडचणी आहेत, काही त्रुटी आहेत हे सांगताय, याचा अर्थ काय? हा अर्थ सरळ आहे की पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्यांना फसवण्यात हा डाव आहे. आणि म्हणून सातारा गॅजेटसुद्धा स्वीकारलं असतं तर किमान पश्चिम महाराष्ट्राला काहीतरी पदरात पडलं असं म्हणता आलं असतं. पण मुळात सातारा गॅजेट जरी स्वीकारलं, औंध गॅजेट जरी स्वीकारलं तर या पश्चिम महाराष्ट्रामध्ये फारशा कुणबीच्या नोंदी आढळत नाहीत. पण स्वीकारलं आणि त्या नोंदीनुसार किंवा त्या गॅजेटनुसार आणखी काही फरक पडला तर पडू शकतो, पण फार काही त्यातनं हा पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या हाताला लागेल असं मला वाटत नाही. त्यामुळं सरकारनं खिंडीत गाठून, न्यायालयाच्या आडून खिंडीत गाठून हे आंदोलन संपवलं असंच माझं या पाठीमागचं मत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.